फक्त 100 Rules करून तुम्ही इंग्लिश ग्रामरचा कुठलाही प्रश्न सोडू शकता फक्त काही क्षणामध्ये. ना तुम्हाला कुठलं बुक्स वापरण्याची गरज, ना कुठलं अदर यूट्यूब चॅनल वॉच करण्याची गरज. आपले हे 100 Rules करून तुम्ही इंग्लिश ग्रामरमध्ये आणि इंग्लिशमध्ये मास्टर बनणार आहात. तर तुम्ही MPSCची तयारी करत असाल, TCS, IBPS किंवा तुम्हाला इंग्लिशमध्ये स्ट्रॉंग व्हायचं असेल तर तुमच्यासाठी हे 100 rules one of the best rules आहेत की जे संपूर्ण परीक्षेसाठी उपयुक्त आहेत. आणि 100 रूलचा हा पार्ट सेकंड आहे, ऑलरेडी पार्ट फर्स्ट झालेला आहे. जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, नक्कीच तुम्ही ही जी प्लेलिस्ट आहे याच्यामध्ये पूर्ण लेक्चर बघून घ्या, जेणेकरून तुम्ही इंग्लिशमध्ये मास्टर होणार आहेत. आणि हे लेक्चर अगदी झिरो पासून असल्यामुळे तुम्हाला कुठलाही इश्यू येणार नाही, I promise you. चला ठीक आहे, तर तुम्ही इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता आपले सर्व Rules करून, कारण एक्झाममध्ये जेवढेही क्वेश्चन्स येतात हे पुस्तकातून न येता डायरेक्टली या 100 Rules मधून येतात. चला मग आजचा rule number second, rule number second आहे टू do. जे विद्यार्थी म्हणतील सर आम्ही ऑलरेडी रूल नंबर फर्स्ट नाही केला तर हा रूल समजू शकतो का? येस, ऑब्व्हियसली समजू शकतो तुम्हाला. There is no need to watch first lecture first, तरी सुद्धा तुम्हाला समजू शकते. चला मग एक काम करा, रूल नंबर फर्स्ट जो आहे that is to do. आता हा जो टू do आहे याच्यावर क्वेश्चन कसे येतात हे मी तुम्हाला अगोदर दाखवतो आणि नंतर मी तुम्हाला शिकवायला सुरुवात करतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येणार की यस क्वेश्चन इथून येतात, पुस्तकातून नाही येत. चला बघूया मग आपण आता क्वेश्चन जर बघितले टू do वरते, तर टू do वरते पहिले टू do बघा, हे सर्व टू do असतात. टू do म्हणजे किती बरं? टू do असतात 5. आपल्या इंग्लिश ग्रामरमध्ये टोटल 5 टू do असतात, जसं की do, does, did, shall, will हे टू do असतात. आणि याच्यावर जर क्वेश्चन बघितले तुम्ही तर हे क्वेश्चन कसे येतात एकदा बघून घ्या. हा बघा क्वेश्चन तुमचा 2024 लेटेस्ट क्वेश्चन आहे, CHSL 2024. म्हणजे या वर्षीपासून तर येणार म्हणजे जेवढेही तुमचे 10 ते 15 वर्षामध्ये जेवढ्याही एक्झाम मध्ये टू do वर ते प्रश्न विचारलेले आहेत, हे सर्व प्रश्न मी तुमच्यासमोर आणलेले आहेत. ऍज you can see हे टोटल प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता फक्त काही क्षणामध्ये. अराउंड आपल्याकडे जर बघितलं तर टू do वर ते 20 क्वेश्चन्स आहेत. As you can see total आपल्याकडे 20 क्वेश्चन्स आहेत आणि या 20 क्वेश्चनचे डिटेलमध्ये अँसर सुद्धा आहेत, म्हणजे प्रश्न आणि त्याचे सोल्युशन्स हे टोटल आहे. चला मग आता हे जेवढेही प्रश्न 10 ते 15 वर्षामध्ये आपल्याला विचारले गेलेले आहेत हे टोटल कसे सॉल्व्ह करायचे तर ते सुद्धा बघूया. फर्स्ट ऑफ ऑल आपला जो रूल आहे आजचा that is to do, याला अगदी झिरो पासून समजून घेऊ आणि तुमच्या येणाऱ्या अपकमिंग जेवढेही एक्झाम आहेत तुम्ही याच्यावर जर क्वेश्चन आला तर तुम्ही सेकंदात सॉल्व्ह करू शकता. चला टू do म्हणजे काय बरं? टू do म्हणजे जे सिम्पल मध्ये वापरतो आपण, जसं की अगदी झिरो पासून सांगणार आहे मी, जसं की तुम्हाला इंग्लिशमध्ये काहीच येत नाही आणि ऑलरेडी येत जरी असेल तरी सुद्धा सर्व विद्यार्थ्यांसाठी हे lecture one of the best lecture ठरणार आहे. चला बघा आता एकूण 5 टू do असतात. तर टू do म्हणजेच कोण? Do, does, ज्याला आपण प्रेझेंट मध्ये यूज करतो, डीड ज्याला आपण पास्ट मध्ये यूज करतो आणि शाल will ज्याला आपण फ्युचर मध्ये यूज करतो. तर टोटल टू do फक्त आणि फक्त 5 असतात आणि याच्यावर भरपूर क्वेश्चन्स विचारले जातात. तुम्ही जर मला विचारलं की सर यांची मराठी काय होते, तर याला मराठी मिनिंग नाही. काही विद्यार्थी म्हणतात सर do does म्हणजे करणे, डीड म्हणजे केलं, शाल will म्हणजे असणार, असं होते का? The answer is no. यांचा मराठी मिनिंग निघत नाही. ओके, जर मराठी मिनिंग तुम्ही काढला then you are wrong. Marathi meaning वाले वेगळे वर्ड्स असतात. चला ठीक आहे, एवढं समजलं आम्हाला की टू do 5 असतात, बट याचे रूल काय असतात बरं? आता फक्त आणि फक्त 3 रूल असतात. हे टू डूचे जर तुम्ही 3 रूल समजून घेतले तर मी तुम्हाला प्रॉमिस देऊन सांगतो की लाईफमध्ये कधी तुम्ही क्वेश्चन चुकवणार नाही टू do वरते. चला बघा आता काय म्हणू शकतो. डू पहिला नियम समजून घ्या. रूल नंबर फर्स्ट काय म्हणतो आपल्याला? रूल नंबर फर्स्ट असा म्हणतो, सेंटेन्स मध्ये जेव्हा do, does, did, shall, will, म्हणजे यांना काय म्हणतो आपण, या सर्व टू do नंतर, म्हणजे हे आपले टू do आहेत, एकूण हे 5 टू do आहेत. या 5 टू do नंतर नेहमी वरचा फर्स्ट फॉर्मच येतो, दुसरा कुठलाही फॉर्म यांच्या नंतर येत नाही. म्हणून आयोग काय करतो, सर्वात जास्त क्वेश्चन इथून विचारतो, कारण आपल्याला असं वाटतंय की डीड आहे का V2 घेतो, शाल will आहे का V1 घेतो, do does आहे का V5 घेतो, असं नाही. कुठलाही हेल्पिंग वर्ब दिसला याच्यापैकी तुम्हाला तर त्याच्यामध्ये क्रियापदाचा पहिला फॉर्मच घ्यायचा. काही विद्यार्थी म्हणतात सर आम्हाला पहिला फॉर्म समजत नाही, हा पहिला फॉर्म काय असते बरं? पहिला फॉर्म म्हणजे हे आपले ऍक्शन्स. बघा V1, V2, V3, V4, V5 असे क्रियापद असतात. क्रियापद म्हणजे आपले ऍक्शन्स. मग आपण या ऍक्शन बद्दल बोलत आहे. कुठले ऍक्शन? क्रियापदाचा पहिला फॉर्म. पहिला फॉर्म म्हणजे जे तुम्ही ऍक्शन करता, हे आपल्या सर्व ऍक्शन्स आहेत की खेळणे, वाचवणे, बंद करणे, उघडणे, त्याच्यानंतर रिसीव्ह प्राप्त करणे, किंवा तुम्ही स्वतः म्हणू शकता येणे, जाणे, म्हणणे, म्हणजे जे आपल्या ऍक्शन्स आहेत त्याचा पहिला फॉर्म आहे की ज्याच्या एंडिंग मध्ये तुम्हाला काही दिसणार नाही बघा, म्हणून त्याला क्रियापदाचा पहिला फॉर्म म्हणतात. दुसरा फॉर्म म्हणजे ईडी, तिसरा फॉर्म म्हणजे ईडी, चौथा फॉर्म म्हणजे ING आणि पाचवा फॉर्म म्हणजे S S I S, शेवटी एस दिसेल तुम्हाला. मग तुम्हाला कुठला फॉर्म लागेल? पहिला फॉर्म लागेल. कशानंतर? या टू do form नंतर. म्हणजे एक गोष्ट 100% समजली तुम्हाला की तुमच्या प्रश्नामध्ये जर do, does, did, shall, will दिसला तर तुम्ही 100% काय करणार, क्रियापदाचा पहिला फॉर्म घेणार, जो मी तुम्हाला दाखवला. क्रियापदाचा पहिला फॉर्म म्हणजेच काय, तुमच्या ऍक्शन्स. पुढे चला, हे समजलं आता आम्हाला, पहिला रूल समजला. दुसरा रूल काय म्हणतो, एक वचन. जर तुमचा सब्जेक्ट एक वचन असेल, म्हणजे कोणी एक व्यक्ती असेल, तर त्या एक वचन व्यक्ती समोर काय लागणार, डज लागणार, डीड लागणार, शाल लागणार किंवा विल लागणार. आता तुम्ही म्हणा सर तुम्ही आता इथं पण शाल will write केलं, इथं पण शाल will write केलं, असं का बरं? इथं पण did right केला, इथं पण did right केला, असं का बरं? कारण ते एक वचन असू द्या, अनेक वचन असू द्या, दोघांच्या समोर लागतात.
अनेक वचन असेल तर तुम्ही काय करता? Do use करता. ओके, एक वचन असेल तर डज, अनेक वचन असेल तर do. Example सांगतो, शी असेल तर शीच्या समोर तुम्ही काय लावणार? डज लावणार, कारण शी म्हणजे ती, ती म्हणजे एकटी असते, म्हणजे तुम्ही डज लावणार. परत बघा पुढे मी काय करतो, वी, वी म्हणजेच कोण? आपण. आणि आपण किती आहो? खूप सारे आहो. मग आपण जर खूप सारे आहो तर तुम्ही काय लावणार इथं? तर तुम्ही लावणार डू. समजलं? फक्त आय अपवाद मध्ये असतो नेहमी, आय नेहमी अपवाद मध्ये असतो, त्याला लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. आय कधी अनेक वचन घेतो समोर, तर आय कधी एक वचन घेतो समोर. तर या रूलमध्ये आय काय करतो? स्वतः समोर अनेक वचन घेतो. म्हणजे आय जरी एकटा असला तरी तो त्याच्यासमोर अनेक वचन घेतो. झालं क्लिअर? मग तुम्ही म्हणा सर हा शाल आणि विल कुठे लावायचा? आय आणि वी या दोघांच्या समोर शाल लावायचा आणि बाकी सगळीकडे तुम्ही विल लावू शकता. इथं एक वचन अनेक वचन नसते शाल विल साठी फक्त. चला मग मी तीन नियम सांगितले तुम्हाला. पहिला रूल होता की टू डूच्या फॉर्म नंतर फर्स्ट फॉर्मच येतो. दुसरा नियम होता एक वचन सब्जेक्ट असेल तर हे एक वचन हेल्पिंग वर्ब लागतात किंवा वर्ब लागतात, आणि अनेक वचन असेल तर अनेक वचन आपले हेल्पिंग वर्ब लागतात. झालं, संपलं. नाव तुम्ही प्रश्न सोडवू शकता. मी काही एक्झाम्पल घेतो माझ्या मनाचे, जे सोपे एक्झाम्पल आहेत, नंतर मी एक्झाम मध्ये आलेले एक्झाम्पल घेतो. चला बघूया आपण आता. ॲज you can see, हे तर समजलं आम्हाला वर्ब फॉर्म असतात. आता जे एक्झाम्पल आहेत हे तुमच्यासमोर आहेत, तुम्ही बघू शकता. एकदा सर्वांनी एक्झाम्पल बघून घ्या. आता तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये प्रत्येक एक्झाम्पल मध्ये तुम्हाला टू do form दिसेल. अगोदर त्याला आपण अंडरलाईन करू. इथं टू do form कोण आहे? डू. इथं टू do form कोण आहे? डज. इथं टू do form कोण आहे? डज. इथं जर बघितलं तर डीड. इथं टू do form कोण आहे? विल. म्हणजे जेवढ्यांनाही मी अंडरलाईन केलं, these are called to do form. मग मी एकच सांगेल तुम्हाला की टू do form आल्यानंतर काय शिकलो आपण, की टू डूच्या नंतर क्रियापदाचा फर्स्ट फॉर्मच येतो, दुसरा कुठलाही फॉर्म टू do नंतर येऊ शकत नाही. आणि जर आला तर ते सेंटेन्स रॉंग असते. चला ठीक आहे, एवढं समजलं आता आम्हाला. आता काय म्हणणार आपण? शी. मग शीला डज लागते की शीला डू लागणार? ऑब्व्हियसली आपण आता शिकलो, शी जर असेल तर शीच्या समोर डज लागणार. का बरं? कारण शी असते एक वचन आणि डज सुद्धा असते एकवचन. हेच आता आपण शिकलो, हेच एक्झाम्पल मी इथं दिलं होतं. बघा, शी एक वचन आहे तर डज लागणार. हे समजून घ्या की एक वचन असेल तर हा फॉर्मॅट आणि अनेक वचन असेल तर हा फॉर्मॅट, हे विसरू नका तुम्ही, म्हणजे तुमचा मार्क जाणार नाही. मग एवढं नक्की समजलं आम्हाला की शीच्या नंतर डू लागत नाही, शीच्या नंतर डज लागतो. हे आमचं 100% इथं क्लिअर झालं. पुढे झाला वी. आता जसा इथं एक वचन होता तर एक वचनसाठी तुम्हाला डज पाहिजे होता. आता वी कसा आहे? वी अनेक वचन आहे. हे सर्व क्वेश्चन अशा लेवलचे तुम्हाला एक्झाम मध्ये पाहायला मिळतात. मी प्रॅक्टिकल क्वेश्चन घेत आहे तुम्हाला, जेवढी 10-15 वर्षामध्ये क्वेश्चन आलेले आहेत ते सर्व क्वेश्चन मी तुमच्यासमोर मांडणार आहे आता. चला बघा बरं आता इथं ही सॉरी we अनेक आहे, मग इथं तर डज आहे, मग डज तर एक वचन असतो, म्हणजे हे रॉंग आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल इथं तुम्हाला पाहिजे होता डू, कारण डू कोण असतो? डू असतो अनेक वचन. म्हणजे इथं सुद्धा क्लिअर झालं असेल we do not, काय पाहिजे होतं? We do not. आणि क्रियापदाचा कुठला फॉर्म पाहिजे? पहिला.
आहे, पहिला आहे, म्हणजे यांच्यानंतर क्रियापदाचा पहिला फॉर्मच येतो. आणि यांच्यानंतर do does कुठे येतो हे पण समजून घ्या. ज्या विद्यार्थ्याला माहित नाही डज कुठे येतो, do कुठे लागतो, मी वारंवार सांगत आहे, तुम्ही चुका इथंच करणार. बघा, डज लागतो एका वचनला आणि डू लागतो अनेक वचनला, हे विसरू नका. आय अपवाद असतो फक्त. चला बघू आपण मग इथं समजलं आम्हाला, इथं डू पाहिजे होता. पुढे चला, आता पुढे जर बघितलं तर आणखी काय म्हणू शकतो आपण, याच्यामध्ये जर बघितलं तर इथं आम्हाला डज दिसतो आणि इथं आम्हाला एक वचन दिसतो. चला, एका वचनच्या समोर आपण काय लावू शकतो, डज लावू शकतो. इथपर्यंत बरोबर आहे. बट इथं जर बघितलं तर क्रियापदाचा कुठला फॉर्म आहे, पाचवा फॉर्म आहे, म्हणजे ती चुकीचं आहे. म्हणजे इथं चुकी कुठे होती तुमची, हेल्प्स मध्ये. रिझन काय? रिझन असं आहे की वाक्यामध्ये टू डूचा कुठलाही फॉर्म येऊ द्या, तुम्हाला क्रियापदाचा पहिला फॉर्मच घ्यावा लागेल. हा रूल विसरू नका. हा तर सर्वात महत्वाचा रूल आहे की टू do आला म्हणजे V1. इथं V1 आला होता चला ठीक आहे, इथं V1 आला होता चला ठीक आहे, बट इथं V1 आला का नाही, इथं V5 आला कारण इथे एस लागला. जेव्हा जेव्हा एस लागतो त्याला V5 म्हणतात आणि ती आपली एरर असते. पुढे चला, आता योगेश आहे दिलेलं, मग योगेश कोण आहे? योगेश एक सिंग्युलर एक वचन सब्जेक्ट आहे. मग एका वचनच्या नंतर डीड लावू शकतो का? चला चेक करा, माहित नाही आम्हाला, चेक करा. यस, did एका वचनला पण लागतो, डीड अनेक वचनला पण लागतो, म्हणजे डीडला फरक पडत नाही. एक वचन अनेक वचनचा डीडला काही फरक पडतो का? नाही, डीडला काही फरक पडत नाही. मग तुम्ही म्हणा सर आता योगेशला डीड लागला तर मग बरोबर आहे का? हो बरोबर आहे, कारण त्याला फरक पडत नाही एक वचन अनेक वचनचा. पण त्याला फरक काय पडतो, याला तुम्ही टू do म्हणता, पण टू do मध्ये तुम्ही सेकंड फॉर्म वापरू शकत नाही. ट्राईड, ट्राईड हा क्रियापदाचा सेकंड फॉर्म आहे, कारण इथे ईडी लागलेला आहे. म्हणून इथं चुकी काय होती, इथं फक्त ट्राय पाहिजे होतं, इथं ट्राय पाहिजे होतं, इथं हेल्प पाहिजे होतं, कारण आपल्याला फक्त आणि फक्त क्रियापदाचा पहिला फॉर्म पाहिजे टू डूच्या नंतर. इथं बघा लवेश, आता लवेश कसा आहे, लवेश एक वचन आहे, मग एक वचन आहे तर इथं काय यूज केला तुम्ही, विल. मग लवेशला विल लागू शकतो का? ऑब्व्हियसली लागू शकतो, कारण शाल लागतो आय आणि वी ला, बाकी सर्वांना विल लागतो. मग एक वचन अनेक वचन फरक पडत नाही. तुम्ही परत बघा, इथं फरक पडत नाही शाल विल मध्ये. बघा इथं पण शाल विल आहे, इथं पण शाल विल आहे, म्हणजे मॅटर नाही करत की एक वचन आहे का अनेक वचन आहे, यांना दोन्ही ठिकाणी सेम आहे म्हणून. पण काय मॅटर करते की आय आणि वी जर असेल, आय आणि वी असेल तर तुम्ही शाल वापरायचा, बाकी सर्वांना तुम्ही विल वापरायचा. एक वचन अनेक वचन इथं फरक पडत नाही. चला ठीक आहे, एवढं समजलं आम्हाला मग की लवेश विल बरोबर आहे, इथं चालू शकते. पण इथं काय दिलं त्यांनी V5. पण आपण काय शिकलो, हा विल कोण आहे, टू do आहे. विल तर टू do आहे, पण टू डूच्या नंतर काय हवा होता, V1 हवा होता. तो V1 इथं आहे का? नाही आहे, म्हणजे एरर आहे. म्हणजे इथं काय पाहिजे होता, हा एस काढा, आता झालं ते वाक्य करेक्ट. तर अशा पद्धतीने मी माझे सोपे एक्झाम्पल सांगितले. आता मी तुम्हाला एक्झामचे एक्झाम्पल सांगतो.
जे आपले एक्झाम होतात. पहिलाच क्वेश्चन आहे 2024, नुकतीच एक्झाम झाली जुलै महिन्यामध्ये, सॉरी जानेवारी महिन्यामध्ये. आता जानेवारी महिन्यामध्ये नुकतीच एक्झाम झालेली आहे 2024ची आहे, बघून घ्या. स्टाफ सिलेक्शन कमिशन CHSL आणि त्याच्यावर ते टू do वर ते क्वेश्चन विचारला गेलेला आहे. आता टू do म्हणजे काय म्हणणार, आपल्याला माहित आहे वाक्य टू do कोण आहे, डीड. आपल्याला समजते की हा जो डीड आहे याला टू do म्हणतात आणि टू do नंतर फक्त आणि फक्त क्रियापदाचा कुठला फॉर्म विचारला जातो, फक्त आणि फक्त क्रियापदाचा पहिला फॉर्म विचारला जातो. डझंट मॅटर तिथं shall, will, to, does, did येतो. या पाच शब्दाच्या नंतर डोळे बंद करून तुम्हाला फक्त आणि फक्त V1 वापरायचा आहे, तरच तुमचं उत्तर 100% करेक्ट असेल. हे बघा लेटेस्ट प्रश्न, असे प्रश्न तुमच्या पेपरमध्ये येतात. पुस्तकातले जे तुम्ही रूल वाचता ते फक्त आणि फक्त तुमची मेमरी यूज करतात. या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर 100% तुम्ही स्कोअर करू शकता. चला बघा मग आता तुम्हाला माहित आहे गो, गो कुठला फॉर्म असतो पहिला, वेंट कुठला फॉर्म आहे दुसरा, गॉन कुठला फॉर्म आहे तिसरा, गोईंग कुठला फॉर्म आहे चौथा, आणि याचा काय होतो पाचवा फॉर्म गोज. हा गोज कुठला फॉर्म आहे पाचवा. तर असे एकूण क्रियापदाचे पाच फॉर्म असतात. पण आपल्याला माहित आहे की टू do नंतर कुठला फॉर्म हवा, टू do नंतर फक्त आणि फक्त पहिला फॉर्म हवा, म्हणून तुमचं उत्तर सेकंड आहे. किती सिंपल आणि किती सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजलं मला सांगा. जर तुम्हाला वाटतं की नाही सर हे तुम्ही सांगितलं ना, आमचा आता नुकताच पेपर होऊन गेला, आम्हाला समजलं नाही तिथं काय करा, पण अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी स्कोर करू शकता. मी एकच सांगेल, पुस्तकं जर तुम्ही वापरत असाल तर ते बाजूला ठेवा, प्रश्नवाले पुस्तकं घ्या, ज्याच्यामध्ये प्रश्न आहेत ते पुस्तकं यूज करा. तुम्ही थेरीवाले पुस्तकं यूज करू नका, त्याच्यामध्ये फक्त तुमचा टाइमपास होतो. चला पुढचा क्वेश्चन बघा, कशा प्रश्न विचारले जातात. हा सुद्धा प्रश्न जर बघितला तर हा जुलै महिन्यामधला आहे, 2 शिफ्ट मध्ये एक्झाम झाली होती. हा जर बघितला तर हा कुठला आहे, सॉरी जानेवारी मधला आहे. आणि हा जर बघितला तर हा कुठला आहे, सॉरी इथं काही चुकलेलं असेल एकदा बघून घेसाल तुम्ही, इथं जुलै दिलेला आहे आणि इथं जानेवारी दिलेला आहे, थोडं बघून घेसाल. पण 2024चा पेपर आहे, हे तुम्हाला इंटरनेटवरती अवेलेबल होऊन जातील इझिली, तुम्ही डाउनलोड करू शकता पेपर. जर इंटरनेटवरती तुम्हाला असं वाटतं की नाही सर तुम्हीच अवेलेबल करून द्या, तर gayatri academy application download करून घ्या. चला ठीक आहे, बघू आपण आता याच्यामध्ये काय म्हणू शकतो आपण. याच्यामध्ये जर बघितलं तर आपण म्हणू शकतो all these things happen because she. इथं जर नोटीस केलं तर आम्हाला शी दिसतो. ओके, मग तुम्हाला माहित आहे की शीला डू लागू शकत नाही, कारण डू असतो अनेक वचन आणि शी असतो एक वचन. म्हणजे आपला रूल नंबर सेकंड तुमच्या लक्षात आला असेल, तुम्ही सेकंदात उत्तर देऊ शकता. तर एका वचनला अनेक वचन कधीच लागत नाही, तर त्याच्या समोर काय लागायला हवा होता, डज लागायला पाहिजे होता, शी डज. आणि त्याच्यानंतर पे, हा जो पे आहे हा V1च येणार. काय मी सांगितलं ना तुम्हाला की टू do जर वाक्यात दिसला तर V1च येतो, आणि शी एक वचन आहे तर शीला डज ने डू ने लागत, डज लागतो. म्हणजे हे तुमचं क्लिअर झाला रूल. आता तुम्ही सेकंदात उत्तर देऊ शकता या रूलवरती. आणखी जर बघितलं तर 2023चा क्वेश्चन घ्या, 24, आता 23चा क्वेश्चन घेऊया, जेणेकरून तुम्हाला लक्षात येणार की टू do जर रूल केला तर तुमचा मार्क मिस होणार नाही. बघा रवी विल, आता विल कोण आहे, तर विलचं नाव आहे टू do. विललाच आपण काय नाव दिलेलं आहे, टू do. आणि तुम्हाला माहित आहे की टू डूच्या नंतर फक्त आणि फक्त क्रियापदाचा पहिलाच फॉर्म येतो, बाकी अदरवाईज कुठलाच फॉर्म येत नाही. आणि याच्यात जर बघितलं तर इथं इमेल्ड, ईडी लागला, ईडी लागला म्हणजे तो कुठला फॉर्म आहे आपला? तो क्रियापदाचा दुसरा फॉर्म आहे. आता तुम्हीच मला सांगा दुसरा फॉर्म लागू शकतो का? The answer is no. क्रियापदाचा दुसरा फॉर्म लागू शकत नाही. त्याच्यामुळे एरर तुमच्या लक्षात आली की इथं आपल्याला ईमेल नाही तर ईमेल पाहिजे होतं. कुठे दिसते हे बघा, will plus email हे आपलं करेक्ट आन्सर आहे. का बरं? कारण टू डूच्या नंतर क्रियापदाचा फक्त आणि फक्त पहिला फॉर्म लागत असतो. मला नाही वाटत आता तुमच्या काही चुका होतील रूल नंबर सेकंड वरती. आणखी क्वेश्चन बघा, हा सुद्धा तलाठी भरती 2023 चा क्वेश्चन आहे. काय दिलेला आहे? शेक्सपियर. आता शेक्सपियर कसा आहे? शेक्सपियर तर एक वचन आहे. शेक्सपियर जर एक वचन असेल तर तुम्हाला माहित आहे समोर सुद्धा तुम्हाला एक वचनच लागेल. एक वचन म्हणजे काय बरं? एक वचन म्हणजे V5 असं माहित आहे आपल्याला एक प्रकारे. मग इथं जर बघितलं आपण तर हा जो आहे हा V1 आहे. रूल नंबर 1 मध्ये शिकले तुम्ही. रूल नंबर 1 मध्ये काय शिकले की जर एक वचन असेल तर एक वचनला V1 लागतो आणि अनेक वचन जर असेल तर अनेक वचनला V1 लागतो. अनेक वचनला काय लागतो? V1. मग आता इथं बघा V1 आहे आणि अनेक वचन आहे, हे आन्सर नसू शकते कारण शेक्सपियर एकटाच आहे, से येणार नाही. शेक्सपियर से झालं असतं, शेक्सपियर से झालं असतं, पण शेक्सपियर से नाही येऊ शकत कारण ते अनेक वचन असते, कारण शेक्सपियर एकटा असतो. पुढे चला, शेक्सपियर सेड येऊ शकते का? सेड हो येऊ शकते, हे येऊ शकते. काय रिझन आहे? कारण V2 सर्वांनाच लागतो. डीड म्हणजे V2, V2 सर्वांना लागू शकतो. ओके, चला पुढे चला. Will say, will say येणार का? हो ते पण येणार, हे पण बरोबर आहे. शेक्सपियर will say म्हणजे हा टू do form आहे, हा V1 आहे, ते पण येऊ शकते. Will be saying, आता एक कंटिन्यू आहे, कंटिन्यू आपण आता म्हणणारच नाही. आता एक समजून घ्यायच्यामध्ये सर्वात महत्वाचं काय, शेक्सपियर आपल्यामध्ये आता अवेलेबल नाही, आता प्रेझेंट नाही, तर आता आपण म्हणू शकतो त्याच्यामुळे फ्युचर आन्सर नसू शकते. थोडे कॉमन सेन्स बेस सुद्धा तुम्ही जर इथं युज केलं की शेक्सपियर भविष्यात कशाला बोलणार, शेक्सपियर म्हणाला पास्टमध्ये, कारण शेक्सपियर होता अगोदर, म्हणजे त्याच्यामुळे तुमचं उत्तर कुठलं असणार? सेकंड फॉर्म मध्ये असणार. चला याच्यावर आणखी एक क्वेश्चन घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल व्यवस्थित. बघा, सॅनियोगिता did not. आता डीड कोण आहे तुमचा? डीड जर बघितला तर आपण म्हणू शकतो हा टू do form आहे आणि आफ्टर टू do तुम्हाला कोण हवा? तुम्हाला फक्त आणि फक्त क्रियापदाचा पहिला फॉर्मच पाहिजे. आणि इथं जर बघितलं वेंट, हा वेंट कोण दिसतो आपल्याला? हा क्रियापदाचा दुसरा फॉर्म दिसतो. म्हणजे इथं 100% आपली एरर आहे, हे लक्षात आलं असेल. आणि फॉर्म कुठले असतात? गो पहिला फॉर्म, वेंट दुसरा फॉर्म. म्हणजे आपल्याला दुसरा फॉर्म नाही, इथं पहिला फॉर्म पाहिजे होता. म्हणजे एरर जी होती ती होती वेंटमध्ये. वेंटच्या ऐवजी काय पाहिजे होतं? गो पाहिजे होता, कारण टू do जर आला तर क्रियापदाचा पहिला फॉर्मच येतो. अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, हे सर्वच्या सर्व क्वेश्चन बघा, 6 7 हे भरपूर क्वेश्चन्स आहेत आणि हे सर्वच्या सर्व कुठल्या रूलवरती आहेत? टू do वरती. कुठलाही रूल करा बघा, डीड आला वॉन्टेड, म्हणजे सर्व हे जे तुम्ही क्वेश्चन बघता हे सर्वच्या सर्व क्वेश्चन फक्त आणि फक्त टू do वरती घेतलेले आहेत मी. या 10 ते 15 वर्षामध्ये जेवढे काही क्वेश्चन्स या टू do वरती विचारले हे सर्व क्वेश्चनची मी एक पीडीएफ बनवली, असे 100 Rules बनवले. त्याच्यामधला हा रूल नंबर सेकंड आहे की येणाऱ्या येणाऱ्या एक्झाम मध्ये आणि जेवढे एक्झाम झाल्या त्याच्यामध्ये 100% तुम्हाला इथून क्वेश्चन पाहायला मिळतो. तुम्हाला वाटते की सर मला इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी मार्क पाहिजे, मी काय करू? मी एकच म्हणेल, PYQ 1000 plus PYQ solve करा. 1000 प्लस PYQ solve करा. कुठल्याही पुस्तकाचा यूज करू नका, प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करा, तुमचा 100% रिझल्ट येतो. मी तुम्हाला गॅरंटी घेतो, जर तुम्ही 1000 प्रश्न सॉल्व्ह केले, 1000 प्रश्न सॉल्व्ह करणे फक्त 10 ते 20 दिवसात होतात, ओनली 10 to 20 days मध्ये. ओके, तुम्ही जर 1000 PYQ त्या एक्झामचे सॉल्व्ह केले करंट पर्यंत 2024 पर्यंत, तुम्ही त्या एक्झाम मध्ये चांगल्या प्रकारे स्कोर करू शकता, 90+ स्कोर करू शकता. तुम्हाला वाटते नाही सर हे सर्व तुम्ही आमच्याकडून करून घ्या, मग आपला कोर्स आहे बेसिक टू ऍडव्हान्स. या कोर्समध्ये MPSC, TCS, IBPS, speaking आणि जर्नल सर्व विद्यार्थी, जे स्कूलवाले विद्यार्थी आहेत ते सुद्धा, म्हणजे ऑल इन वन, भारतातली कुठली एक्झाम असू द्या, हा course one of the best course आहे त्यांच्यासाठी. अगदी झिरो पासून आहे तर ऍडव्हान्स लेवल पर्यंत, आणि या कोर्समध्ये सर्व देतो आम्ही. म्हणजे 7500 रुपयाचे हे कोर्सेस आहेत. याच्यामध्ये MPSC English, grammar tricks, vocab tricks, basic to advance, zero English, ज्यांना वाचता सुद्धा येत नाही अल्फाबेट पासून, स्पेलिंग बनवण्यापासून, वाक्य बनवण्यापासून, हे सर्व आहे. इव्हन स्पोकन इंग्लिशच्या लेवल सुद्धा आहेत. इंग्लिश बोलणे, कम्युनिकेशन स्किल हे ऑल इन वन आहे. याच्यामध्ये printable notes, test series, unlimited watch time, live doubt session आणि 2024 पर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेतो पेड बॅच मध्ये. या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. 10 ते 5 मध्ये, संडेला सुट्टी असते. ओके, चालेल. No improvement no fees. Improvement झाला नाही फीज रिटर्न करतो, कोर्स फ्री मध्ये देतो. फक्त रेग्युलर लेक्चर करायचं आहे, जिथं इश्यू आला ते आमच्यासोबत शेअर करायचं आहे. चालेल, मग हा होता तुमचा रूल नंबर सेकंड. लवकरच मी तुमच्यासाठी रूल नंबर थर्ड घेऊन येणार आहे. तुम्हाला वाटते की नाही सर याच्यामध्ये कमी क्वेश्चन झाले, मला खूप क्वेश्चनची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे, then you can just call on this number or WhatsApp on this number. Okay, so all of you, thank you so much. Bye, take care, thank you so much.